आणि ही जी काही वीण आहे, ही आधुनिक जगाच्या नवीन विचारांची जी काही आपण त्याला पांघरून घातलेलं आहे, त्याच्यामुळे ते आपण विसरत चालले. सो आम्ही आता इथेच तो छोटासा एक प्रयत्न केला आहे आणि मी वैद्यकीय दृष्ट्या त्याला एक वेगळं वळण देणार आहे की वाढलेल्या वयामुळे पुरुषांमध्ये म्हणा किंवा जो काही वर आपण आज इथं उभा करणार आहोत आणि वधू मुलगीमध्ये शारीरिक, मानसिक काय बदल होणार आहेत आणि त्याचे जे काही दुष्परिणाम घडत आहेत ते आपल्याला समोर दिसणार आहे. सो मी सुरुवात करते. वाढलेल्या वयामुळे या दोघांमध्ये जे काही सामंजस्य असतं, लग्न ही जी काही वीण आहे, हे एकतर मुलगा जास्त वयाचा झालेला असतो, कारण त्याला एक व्यवस्थित मुलगी मिळालेली नसते, त्यामुळे त्यांच्या आतमध्ये जी काही विचारांची देवाणघेवाण असते त्याच्यामध्ये फरक पडून जातो, त्यामुळे त्या दोघांचं पटत नाही पुढे जाऊन. दुसरी गोष्ट, मुलीचे गरोदर. आता मुलगी माता होणं हे शरीरानं देवानं आपल्याला दिलेली आणि शरीरामध्ये घडणारी एक छान देणगी आहे आणि ती जी काही देणगी आहे, एक मातृत्व प्रदान केलं जात आहे नैसर्गिकरित्या, ते योग्य वेळी आणि योग्य वयातच घडलं पाहिजे. पण हे जे काही वाढत्या हल्लीच्या मुली म्हणा, मुलं म्हणा, मला सध्या नाही करायचंय, मला अजून शैक्षणिक किंवा करिअर ग्रोथ घडवून आणायचे, त्याच्यानंतरच मी लग्नाचा विचार करणार आहे, तोपर्यंत त्या मुलीचं मातृत्व प्रदान करण्याचं वय कुठेच्या कुठे निघून गेलेलं असतं. त्यामुळे नंतर मग आपण डॉक्टरांचे सल्ले घ्यायचे, मग त्या टॅबलेट्स घ्यायच्या. PCOD सारखे आजार हल्लीच्या मुलींना कौमार्य अवस्थेमधूनच सुरू व्हायला लागलेले आहेत. याचं कारण आपण पालकवृंद पण आहोत आणि ते मुली आणि मुलंही आहेत. सो पालकवृंद हो, मला तुम्हाला कळकळीची विनंती आहे, आज हा वधूवर मेळावा आपण त्याच दृष्टीने ऑर्गनाईज केलाय. हे जे काही घडणार आहे, ही जी काही वीण आपण दोन घरांमध्ये बांधणार आहे ती वेळेतच बांधली जावी. दुसरा परिणाम होणार आहे ती या सगळ्यामुळे त्या मुलीचं वंध्यत्व वाढलेलं आहे. आपण अधिवेशन ऑर्गनाईज करतोय, समाज एकत्र आणतोय, जर समाज पुढे वाढलाच नाही तर काय होणार? मग या अधिवेशनाचा उपयोग काय? जर मुलीचं लग्न वेळेत घडलंच नाही तर तिची जी काही फर्टाईल होण्याची क्षमता आहे, फर्टिलिटी क्षमता कमी होते. आता फर्टिलिटी क्षमता म्हणजे काय? पुरुषाचं आणि स्त्रीचं एक वैयक्तिक वय आहे की ज्यामध्ये ती फर्टाईल क्षमता तिला प्रदान केली जाते. या दोघांचं वय वाढलेलं असल्यामुळे ती फर्टाईल क्षमता दोघांमध्ये पण कमी होऊन जाते. या व्यतिरिक्त त्यामुळं मुलाचं किंवा मुलीचं 20 ते 30 या वयोवर्षामध्येच लग्न होणं गरजेचं आहे, जेणेकरून स्त्रियांमध्ये होणारे हार्मोनल इम्बॅलन्सेस, तिची वंध्यत्व वाढण्याची म्हणजे गरोदर माता प्रदान होण्याची जे काही फर्टाईल क्षमता आहे ती वाढलेली असते. हार्मोनल असंतुलन झाल्यामुळे तिच्यामध्ये जे काही प्रोजेस्टेरॉन सारखे हार्मोन्स आहेत की जे मातृत्व प्रदान केल्यानंतर ते बालक सदृढ पद्धतीने तिच्या गरोदरा गर्भामध्ये वाढलं पाहिजे, ते होऊ शकत नाहीये. आणि याला सगळ्यांना आपणच जबाबदार आहोत, त्यामुळे आपणच या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्यामुळे तिच्या स्त्रीबीजाची क्वालिटी सुद्धा कमी व्हायला लागलेली आहे. एक फर्टाईल झाल्यानंतर मातेच्या योनीमध्ये तिच्यासाठी एक छान असं आवरण तयार केलं जातं, ज्याला एंडोमेट्रियम आवरण म्हणलं जातं. जसजसं मुलीचं वय वाढतं त्या एंडोमेट्रियम लेअरची क्षमता कमी होऊन जाते, त्यामुळे ते मूल नॉर्मलरित्या, हल्ली आपण बघतो सर्रास प्रसूती ह्या नॉर्मल न होता मुलीही हल्ली सी सेक्शनकडे वळायला लागलेले आहेत की ज्याचे दुष्परिणाम आपण आपल्याच आजी आजोबांकडून, जुन्या लोकांकडून ऐकतो. नॉर्मल प्रसूती ही अगदी अगदी विरळ झालेली आहे आजकालच्या जगामध्ये. नॉर्मल प्रसूती झाल्यानंतर होणारे दुष्परिणाम तेवढे नाही आहेत जसे की सी सेक्शन झाल्यानंतर शरीरावर होणारे दुष्परिणाम आहेत. ती स्त्री त्याच्यानंतर कुठलीही जड वस्तू उचलून एखादं काम करू शकत नाही. तिची जी काही शारीरिक क्षमता कार्य करण्याची असते, जर ती सी सेक्शन किंवा सिझेरियनच्या अंडरगो तिची डिलिव्हरी झाली तर तिची शारीरिक क्षमता पूर्णपणे कमी होऊन जाते. आणि हेच त्याच्या पाठी वय, लग्नाचं वय हेच त्याच्या पाठीमागचं मेन कारण आहे. वय वाढल्यामुळे तिची मातृत्व क्षमता करण्याची प्रोसिजर पुढे ढकलली जाते आणि येणारा मेनोपॉज त्यावेळी तिचं शारीरिक मानसिक संतुलन बिघडण्याची शक्यता असते. मग तिला अनियमित मासिक पाळी येणे यासारखे आजार संभवतात. स्त्रियांसारखंच पुरुषांमध्येही बरेचसे बदल घडून येतात, त्यांचंही हार्मोनल संतुलन बिघडत जसं वय वाढत जाईल तसं. हे सर्व जे काही आहे ते दुष्परिणाम घडून येत आहेत. त्यामुळे माझी तुम्हा पालकवृंदांना किंवा वर आणि वधूंना दोघांनाही विनंती आहे की जे काही ही वीण बांधायची ती वेळेतच बांधा, जेणेकरून तुमचे संसार सुखाचे होतील. फक्त कुंडल्या जुळवूनच लग्न करू नका. माझी तुम्हाला एक विनंती म्हणा किंवा मी एक तुम्हाला अपील करते, लग्न जमण्यापूर्वी रक्तगट जुळतायत का बघा. रक्तगट जुळण्याबरोबरच हल्ली सिकल सेल सारखे किंवा सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसिजेस भरपूर वाढत चाललेले आहेत. सो याकडे लक्ष द्या, नाहीतर पॅकेजकडे लक्ष न देता होणारा वधू किंवा होणारी वर सिकल सेल सारखे किंवा सेक्शुअली ट्रान्समिटेड कुठले डिसिजेस त्याला लागण झालेली नाहीये का, तो शारीरिक आणि मानसिक दृष्ट्या सदृढ आहे का, जेणेकरून आपली ही जी काही वीण आहे ती व्यवस्थितरित्या विणली जाईल. याकडे लक्ष द्या, पॅकेजकडे.